महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहासष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बुद्धदर्शन बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्था लोकप्रिय नगरसेवक रवीजी बॉस गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आर जी कंपनी यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर घेऊन मानवंदना देण्यात आली. यावेळी आर जी कंपनीचे राजरत्न गायकवाड व यशवंत सोनकांबळे यांनी रक्तदानाचे महत्त्व सांगत कार्यकर्त्यांना संबोधित केले. या त्यावेळी संपूर्ण आर जी कंपनीचे सदस्य व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस हार अर्पण करून फौजदार चावडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयसिंह पाटील साहेब यांच्या हस्ते करण्यात आले.
बोधिसत्व भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहासष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर बुद्धदर्शन बहुउद्देशीय सामाजिक संस्था व आर जी कंपनी सोलापूर यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेबांना रक्तदान करून मानवंदना संस्थेकडून करण्यात आले आहे. तर सोलापूर ब्लड बँक यांच्याकडून सहकार्य लाभले.
पूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहासष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बौद्ध दर्शन बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्था व आरजी कंपनी व आमचे संस्थापक रवीजी बॉस गायकवाड यांच्या वतीने व सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने बाबासाहेबांना खरोखरच रक्तदान करून आम्ही ही मानवंदना या ठिकाणी देत आहोत. तरी जे गोरगरीब आहेत, त्यांना रक्तपुरवठा आपल्या शहरात सध्या कमी पडत आहेत, अशा गोरगरिबांना आम्ही हे रक्तदान करून त्यांना एक जीवनदान देतो आहे असं कुठेतरी आम्हाला वाट वाट वा वाटायला लागले. आणि आम्हाला सोलापूर ब्लड बँकेच्या वतीने हा कार्यक्रम इथं या ठिकाणी आयोजित आमच्या संस्थेच्या मंडळाच्या वतीने केलेला आहे आणि आम्हाला ह्या कार्यक्रमाला पण चांगलं प्रतिसाद मिळत आहेत आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं पण मी आभार मानतो. या कार्यक्रमाला कालपासून झटत आहेत, तरी ह्या रक्तदान शिबिर करून आम्ही बाबासाहेबांना मानवंदना करतोय.